विक्री करणाऱ्या इसमास केले जेरबंद. गंगापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथक व खंडणी विरोधी पथकाची उल्लेखनीय कामगिरी. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी नाशिक शहरात अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांविरुद्ध कठोर धोरण अवलंबले असून कारवाईचे आदेश दिले आहेत. गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्रसिंग राजपूत यांनी गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील व अंमलदार, खंडणी विरोधी पथकातील अंमलदार अशांना गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या इसमांबाबत माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार पोलीस ठाणे हद्दीत प्रभावी पेट्रोलिंग करत असताना तुळशीदास चौधरी यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की अनिल गुंजाळ या त्याचे राहते घरी गांजासदृश अंमली पदार्थ विक्री करत आहे. बातमीची खातरजमा झाल्यानंतर छापा पडला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्रसिंग राजपूत यांनी पोलीस पथकाला सापळा कारवाईबाबत सूचना देऊन मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी रवाना केले. त्यानंतर वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस पथक मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी छापा टाकून अनिल दत्तू गुंजाळ, वय सदोतीस वर्षे, राहणार पेठगल्ली, कांती चौक, गंगापूर गाव, नाशिक यास त्याचे राहत्या घरातून ताब्यात घेतले. सदर इसमाची अंगझडती व घरझडती गेली असता त्याच्याकडून एक लाख पंचावन्न हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये किमतीचा पाच किलो आठशे पाच ग्रॅम वजनाचा गांजा सदृश अंमली पदार्थ तसेच गांजाचे सेवनकरता वापरण्यात येणाऱ्या चिलीम व गांजा भरून विक्री करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या लहान लहान प्लास्टिकच्या पिशव्या असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अनिल दत्तू गुंजाळ याच्या विरुद्ध गंगापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच नमूद आरोपितास माननीय कार न्यायालय सक्षम हजर केले असता त्यास चार दिवस पोलीस कस्टडी रिमांड दिली आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्रसिंग राजपूत, सह पोलीस निरीक्षक शांताराम महाजन, म स पोलीस निरीक्षक पूनम पाटील, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास शांताराम महाजन करत आहेत. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.